Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रभर गोरक्षकांचा उच्छाद आणि उद्रेक झालेला आहे. बघा, ज्या गावचा बाजार असेल त्या गावी बाजाराच्या ठिकाणी जे जनावर येतात ज्या ज्या रोडने, त्या त्या प्रत्येक रोडवरती गोरक्षक हातात दांडकी घेऊन त्या टेम्पोवाल्यांची वाट पाहतात. त्याच्यात जर्शी गाय असली, भाकड गाय असली, काही जरी असलं तरी त्या दांड्यानं ते पिकअपवाल्याला आणि त्या जनावरांच्या मालकाला झोडपून काढतेत. अगदी ते मरोस्तवर मारतेत, त्यांच्या खिशात असलेले पैसे काढून घेतायत. आणि यावरती पोलीस मात्र फक्त बग्याची भूमिका घेतायत. महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे बग्याची भूमिका घेत आहे. तर शेतकऱ्यांना देखील मारहाण होती. बघा, त्याच विषयाचा त्याचा व्हिडिओ देखील आपण टाकलेला आहे, तो देखील आपण पहा. कशा पद्धतीने हातात दांडे घेऊन हे लोक आहेत, यांच्यावरती किती किती गुन्हे दाखल आहेत. 20-20 गुन्हे दाखल असताना देखील यांच्यावरती पोलीस कारवाई करत नाही. तर त्याच विषयाची चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षक म्हणजे गाय माता जे मानतात, म्हणजे गाईला माता आणि बैलाला काय मानतात माहित नाही, परंतु गायीच्या रक्षणाच्या नावाखाली जी गुंडगिरी चालू आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तसंच बघा, काल परवाची घटना आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यामध्ये. आपण जो तो व्हिडिओ दाखवलेला आहे, दांड हातात दांडकी घेऊन टेम्पो चालकांची वाट पाहणारे हे गोरक्षक, स्वतःला गोरक्षक म्हणवणारे गुंड, हे दादागिरी करणारे गुंड पुंड लोक आज पोलीस देखील यांना घाबरायला लागलेत. 10-10, 20-20 जण टोळकं हातात दांडे, काट्या, कुऱ्हाडी घेऊन टेम्पो चालकांची वाट पाहत आहेत आणि यांच्यावरती गुन्हे देखील कमी नाही. एका एकावरती 18, 20, 25, 30, 30 गुन्हे एका एकावरती दाखल आहेत आणि तरी पोलीस मायबाप काहीही करू शकत नाही. का? तर सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारला घाबरून, देवेंद्र फडणवीसांना घाबरून हे पोलीस मायबाप या गोरक्षकांवरती काहीच कारवाई करत नाही. आता हे सरकार हिंदूंचं म्हटलं जातं, परंतु त्यात देखील शंका आहे, हिंदूचं का कोणाचं सरकार आहे. हिंदूच्या सरकारमध्ये हिंदूमध्ये गायीला पवित्र मानलं जातं, ठीक आहे, पण ते कोणत्या गायीला?
जी पांढरी आणि खिल्लारी गाय असते तिला पवित्र मानलं जातं आणि तिला कापण्यावरती बंदी आहे. परंतु शेतकऱ्याकडे जी असलेली भाकड जनावर आहेत किंवा गुजरातमध्ये जो सगळ्यात मोठा कत्तलखाना आहे, भारतातला सगळ्यात मोठा कत्तलखाना हा गुजरातमध्ये आहे. ज्या कत्तलखान्यांना परवानगी आहे, जनावर कापतात, त्यांचं काय? म्हणजे एकंदरीत या गोरक्षकांनी असा उच्छाद मांडलेला आहे की ज्या गावचा बाजार, आता समजा बाबा मोहोळचा बाजार असेल, कुर्डवाडीचा बाजार असेल किंवा राशीनचा बाजार असेल किंवा अजून कुठलाही माळशिरस म्हणजे अकलूजचा बाजार, बारामती बाजार असेल किंवा कुठल्याही भागामधला बाजार असू द्यात, या बाजारावरती येणाऱ्या चारही बाजूचे जे रस्ते आहेत या रस्त्यांवरती 10-10, 20-20 गोरक्षक कपाळाला टिळे लावून हातात दांडी घेऊन उभं राहिलेले असतात. टेम्पो एखादा जनावर घेऊन आला र आला की त्याला काहीही न विचारता खाली ओढून त्याला झोडपून लाथा बुक्क्याने दांड्याने मारून काढतात, त्याला ठोकतात. त्याच्या खिशातले असलेले काय पैसे 1000, 2000, 5000 ते सुद्धा काढून घेतात, त्या व्यापाऱ्याला पण मारतात. त्यामुळं परिस्थिती अशी झाली की बाजारावरती जनावर घेऊन जायचं म्हणलं तर टेम्पोवाला भेटना. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला जर जनावर बाजारावर न्यायचं असेल तर शेतकऱ्याला सुद्धा रट्टे दिले जातात, मारलं जातंय. तिसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला जर जाग्यावरती जनावर विकायचं असेल, भाकड जनावर, तर मात्र त्याला व्यापारी देखील येईना. व्यापारी म्हणतोय की बाबा हे जनावर जर मी घेऊन चाललो आणि ह्या पोरांनी जर अडवलं आणि तर मला मारून काढतील. माग पाठीमागच्या काळामध्ये बघा आपण पाहिलेलं आहे, 2-3 व्यापाऱ्यांचे पाय देखील मोडलेले आहेत, एवढं त्यांना मारहाण झालेली आहे. परंतु पोलिसांकडून त्या लोकांवरती काहीही कारवाई नाही. म्हणजे कारवाई करायलाच पोलीस घाबरतात. आपण जर कारवाई करावी आणि वरनं जर आपल्यालाच निलंबित केलं तर काय करायचं? म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी शाही 2014 पासून गुन्हेगारी एवढी बोकळलेली आहे आणि त्यात गोरक्षक, हिंदू रक्षक नावाखाली ज्या लोकांचं फावलेलं आहे, म्हणजे हे खरे पाहता गोरक्षक नाहीतच, हे हप्ते गोळा करणारे गोरक्षक, खंडणी गोळा करणारे गोरक्षक आहेत. म्हणजे गोरक्षकाच्या नावाखाली एक टोळकं बनवायचं, कपाळाला भगव्या पट्ट्या बांधायच्या, कपाळाला टिळा लावायचा आणि गोरक्षक आहे म्हणून तिथं जायचं आणि गाड्या अडवून त्यांच्याकडनं लाख लाख, 2-2 लाख रुपये घ्यायचे, महिन्याला हप्ते सुरू करायचे. अशा पद्धतीचा गोरख धंदा हा गोरक्षकांचा सुरू आहे. जो गोरक्षक खराखुरा आहे तो अशी कुणालाही मारहाण करणार नाही. त्याला जर असं काही सापडलं तर तो पोलिसांच्या ताब्यात देतो आणि पोलिसांना कारवाई करायला लावतो. आता काय काय गोरक्षक असे आहेत की हे असे जर गाड्या गावल्या तर ते स्वतः गाड्या आम्ही त्या गोपालनाला घेऊन चाललोय असं सांगतात आणि तिकडं नेऊन बाजारावर विकून टाकतात जनावर. किंवा काय काय गोरक्षक असे आहेत की त्या ज्या गायी असतील त्या गोपालनासाठी घेऊन जातात तिकडं आणि गोपालनातून खटिकाला बोलवून त्यांना विकून टाकतात. म्हणजे असे देखील काही घटना आहेत. म्हणजे जे गोरक्षकांचा उद्रेक झाला या उद्रेकावरती महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गोरक्षकांवरती मोक्याअंतर्गत कारवाई केली पाहिजे अशी सर्व शेतकरी स्तरातून मागणी आहे. आज शेतकऱ्याला जनावर विकता येणार, भाकड जनावर विकता येणार, चांगलं बिन कसलंच जनावर बाजारावरती नेता येणार. बाजारावर जायचं म्हणलं की ते दांडे दुंडे घेऊन थांबलेले गोरक्षक चांगलं चोपून काढते. त्यामुळे गोरक्षकाला व्यापारी घाबरायला लागलाय, शेतकरी घाबरायला लागलाय. आता शेतकऱ्यांनी जनावर न्यायची कशी? म्हणजे हा शेतकऱ्यांचा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांनी देखील ह्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घातलं पाहिजे आणि असे जे कोण गुन्हेगारी कृत्य करणारे लोक आहेत यांच्यावरती कठोरातली कठोर अशी कारवाई केली पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल की दांडे घेऊन कशी लोक थांबलेली आहेत. तर पोलिसांनी देखील अशा गुन्हेगारांवरती वेळीच कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा उद्रेक होईल. महाराष्ट्रातले अनेक बाजार बंद पडायला लागलेले आहेत. ह्या गोरक्षकांच्या भीतीनं लोक जनावरं नेणार, त्याच्यामुळे तिथं व्यापारी येणार आणि शेतकऱ्यांनी नेलेली जनावरं विकणार, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या तरी निर्माण झालेली आहे. या गोष्टींकडं देवेंद्र फडणवीस यांनी बारकाईने लक्ष घालावं आणि गोरक्षकांवरती वेळीच कारवाई करावी, ही सर्व शेतकऱ्यांची, समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.